तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ. हसत खेळवली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान. हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचे मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा, तुळशीच्या मंजुळा घालू विठ्ठलाच्या गळा. हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस. म्हणे नामयाची जनी घालू तुळशीला पाणी, म्हणे नामयाची जनी घालू तुळशीला पाणी. हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस.